परोपकार थोडा आपण केला पाहिजे. बघा, शेवटचं उदाहरण आहे, उदाहरण सांगतो, माझी सेवा आटपती घेतो. महाभारतामध्ये दुर्योधन आहे. दुर्योधनाने कधी दान केलं नाही, कधी दान करत नव्हता, कधीच दान करत नव्हता. दान करण्याचं त्याला महत्व माहितीच नव्हतं. राजाचं पोरगं होतं दुर्योधन, पण कधी दान त्यानं केलं नाही. पण एक काम मात्र चांगलं केलं. दान कधी करत नव्हता, पण जो कोणी भिक्षुक दान मागण्याकरता आला त्याला सांगायचा, दान इथं इथं मिळतं. हे पांडवांचं घर आहे, हे अर्जुनाचा महल आहे, हा दुर्योधन या ठिकाणी धर्मराजाचा महल आहे, या ठिकाणी दान मिळतं. काय करायचं, दान करत नव्हतं, पण दान कुठं मिळतं हे दाखवायचा बोटानं फक्त. इथं इथं जा म्हणते, इथं इथं जाती पंगत घालतात, तिथं जेवायला जा, आमच्या घरी तुमच्याकरता काही नाही. साधू बाबा जेवण इथं मिळणार नाही, त्या घरी जा, त्या वाड्यात जा. कोण सांगायचं? दुर्योधन का? दुर्योधनाचं पॅनल आज पण आहे बरं का. दुर्योधन सांगायचा, दान मी करत नाही म्हटले, दान तुझं तिथं मिळतं जा म्हणते. असं काम करायचं. दान कधी केलं नाही, पण दान करण्याचं घर त्यानं दाखवलं, हे काम मात्र चांगलं केलं. प्रसंग एक देवचा शिकार करण्याकरता वन, वनामध्ये गेला. शिकार त्या ठिकाणी करत असताना वनामध्ये आग लागली, वनवा पेटला, दुर्योधन पाण्याला मुकला, पाणी पाणी करू लागला, भोजनाकरता व्याकुळ झाला. तीन दिवस झाले त्या आगीवरून त्याला बाहेर येता येत नव्हतं. त्या ठिकाणी जोरदार त्या ठिकाणी ते वन पेटलं, वनवा त्या ठिकाणी भडकला. दुर्योधन म्हणतोय, अरे राजाचा मुलगा म्हटले मी, मला कोणीतरी पाणी द्या, मला कोणीतरी जेवण द्या. बघा बरं का प्रसंग काय आहे. राजाचा मुलगा म्हटले, युवराज आहे मी, मला पाणी द्या, मला जेवण द्या. त्याकरता भीक मागू लागला, देवाला प्रार्थना करू लागला. देवानं ब्राह्मणाचं रूप धारण करून समोर आला देव. देव म्हटले, दुर्योधना कधी पुण्य केलं का रे भाऊ, दान केलं कधी? नाही म्हटले, मी दान नाही केलं. पण म्हटले ऐक, दान नाही केलं पण एक काम मात्र तू चांगलं केलं. म्हटले तू दान केलं नाही पण दान करणाऱ्याचं घर दाखवलं. ऐक म्हटले, पाणी पाहिजे ना तुला, जेवण पाहिजे ना? हो म्हटले. त्यावेळेस सांगू लागले भगवान, अरे ज्या बोटाने दान करणाऱ्याचं घर दाखवलं ना ते बोट जिभेवरती ठेव म्हटले, भूक तहान सर्व हरून जाईल तुझी. बघा दुर्योधनानं ते बोट जिभेवरती ठेवलं, त्याची तहानही गेली, भूकही गेली. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार. दुर्योधनाने फक्त एवढाच परोपकार केला, बोटाने घर दाखवलं, संकटकाळी ते त्याच्या कामास आलं. म्हणून तुकोबाराय सांगतात, थोडा तरी परोपकार. कशासाठी तुकोबाराय? तुझ भावा ही देव परिहा सुलभ उपाव. ज्ञानेश्वर.